नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या कसं फळांचं सीझन आहे, त्यातल्या त्यात आपण या वर्षी तरी काजूची भाजी खाल्ली नव्हती. तर मग आईने आहे ना, आज आम्ही लाकडं वगैरे आणायला गेलो होतो ना रानात, तिकडून काजू घेऊन आले. सो बऱ्याच मंडळींना आहे ना काजूची उसळ कशी बनवतात ना आमच्या इकडे चुलीवरती ते माहीत नाही आहे. म्हणजे बरीच मंडळी जी कोकणातली आहे त्यांना तर रेग्युलर गोष्टी ज्या रोजच्या जीवनातल्या गोष्टी आहेत किंवा ज्या ज्या काही खाद्यसंस्कृतीतल्या गोष्टी आहेत किंवा पदार्थ आहेत ते सगळ्याच रेसिपी माहिती आहेत. पण जे कोणी नॉन कोकणी आहेत, जे महाराष्ट्रातले इतर भागातले लोक आहेत, त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ. आपल्याकडे आज ओले काजूगर आहेत आणि त्या ओल्या काजूगराच्या आपण आज भाजी करणार आहोत, उसळ करणार आहोत किंवा मग आम्ही मसाला टाकून भाजी करणार आहोत. आता बघा आमच्या आईने ना बघा एवढे असे काजू आणलेत. आज आम्ही लाकडाला गेलो होतो ना तिथून. आहे कापायला सुरुवात कर.
हम्म.
बघा हे कापले कसे जातात ना, आता बघा हे थोडंसं हे थोडंसं डेंजरस काम म्हणावं लागेल. आहे तो आता तेल नाही लावलं, आईला सवय आहे, नाहीतर हात हातावरती डाग राहतात.
हम्म. नाही तेल लावलंय पण हाताला डाग येतील आता.
हां, वेळाने कापायचे असतात, दोन भाग करायचे असतात. याचा चीक अतिशय प्रचंड, एखाद्या जर तुम्ही हातावरती किंवा तू कुठे दुसऱ्या ठिकाणी पडला शरीरावरती तर नक्कीच जखम होते.
ही कोवली
हां, ही कोवळी आहे ना. हां, तर आई बघा आमची इकडेच घराच्या पाठीमागे बसून मस्तपैकी छान असे काजू कापते. हे बघा, हे बघा. सो सध्या कसं एप्रिल महिना म्हटलं की ह्या काजूच्या बियाचा सीझन असतो.
बी कशी अशी झाली पाहिजे.
हो, अशी झाली पाहिजे ना.
हम्म.
हां, ही जून झालेत.
मग बाजार म्हणजे जुन.
चला आता झटपट आहे ना कापून घेईल सगळ्या बिया आणि नंतर आहे ना हे कशाने हिरकुटाने काढायचं ना यातल्या आतले घर इळ्यान पण येतील.
हां, इल्यान पण
बरोबर. मग आता एवढे सगळे उर्वरित आहेत, असे दोन भाग करून हे बघा, असे दोन, हां कोवळी असे दोन भाग करून मग ते काढली जाते.
ही पण कोवली रे.
चला आता ह्या सगळ्याच बिया आहेत ना आपण झटपट कापून घेऊया आणि मग त्याचे गर कसे काढतात ना ते देखील आपण तुम्हाला दाखवूया. चला मंडळी, बिया कापून झालेल्या आहेत. त्यांना आई बघा हे असे एक एक काढते. आई सोलपेटे नाही काढत आहेस?
तर मग येतील पाण्यात नाही आता.
पाण्यात थोडंसं असे टाकले ना की नंतर इझिली काढता येतात, म्हणून आई म्हणते पाण्यात टाकायचे काढल्या काढल्या.
आता आहे ना मंडळी, कच्च्या बिया सोलायचं मशीन देखील आलंय, पण त्याची किंमत पण खूप आहे. त्यापेक्षा ना फार फार तर काय हाताला थोडेसे डाग राहतात, पण तेल जर लावलं ना तर तेवढे डाग वगैरे काय हाताला राहत नाहीत.
हं, जातात.
दोन तीन दिवसात ते निघून जातात सुकून, असं एक स्किन निघते ना तसं. आता का मंडळी इकडे आपण असं काढून घेतोय बिया आणि मग ह्या बिया अशा विळ्याच्या सहाय्याने काढून आपण ह्या पाण्यात टाकतोय. पाण्यात टाकून मग त्याची आता साल जी वरची आहे ना ती काढण्यात येईल. ऐकाय तर साल काढून दाखव ना.
हे काय
हां, कसं करणार? हां,
हे काय येते कवले आहेत त्यांची येते.
हे बघा कोवळ्या आहेत काय काय आहेत. हां हां,
हे काय हे मग पाण्यात पाण्यात गेलं की येतील आता साधे.
येते लावून म्हणजे लवकर साल सुटते ना.
हां, लवकर
बघा हे असं सा हे करायचं आहे. ही बघा ही साल अशी असते,
जून आहेत ना त्याला चिकटून राहते.
चिकटून राहते, कोवळ्यात त्याच्या पटकन निघतं.
हं, तयार झालेले. हां.
बरोबर, बघा असं सोलायचं आहे. आता आईला हे सगळं आटपून घेऊ द्या, आपण पुढच्या प्रिपरेशनची तयारी दाखवूया. आई आता हे सगळं आवरून घे, नंतर आपण सोललेले काजू देखील पाहू आणि त्याच्यानंतर काय काय साहित्य लागणार आहे किंवा भाजी कशी तयार करणार आहोत ते देखील आपण पाहणार आहोत.
हं, हो.
सोनाली, काजू साफ झालेत ना आपले?
हो झालेत.
हां, आता काय काय आहे फोडणीसाठी वगैरे ते सगळं सांग. काजू तर मस्त बघा छानपैकी आईने सोलून घेतलेत.
हम्म, सोलून दिलेत.
हे थोडंसं हाताला मात्र तेल लावावं लागतं. काजू सोलून झाले, साफ करून झाले.
चीक लागतो मग.
हां, ते पाण्यातच ठेवलेले बरे असतात.
हो.
तर आता ते उकळून वगैरे घेतले नाहीत ना, डायरेक्ट फोडणीला द्यायचे ते वगैरे दाखवूया.
नाही, डायरेक्ट फोडणीला देणार.
आणि फोडणीसाठी काय काय साहित्य घेतलंयस?
मिरची घेतली, एक टमाटर घेतलाय, लसूण घेतले ठेचून, एक कांदा घेतलाय आणि हो नाही आहे.
हां हां, कढीपत्ता वगैरे पण ॲड करू शकतो, आपल्याकडे आता नाही आहे. बरोबर बरोबर.
आणि हा गोडा मसाला.
हा वायनात वाटलेला मसाला आहे.
हम्म.
खरं तर ह्या मसाल्याची आपण कधीतरी पुन्हा एकदा रेसिपी तुम्हाला नक्कीच दाखवू. गोडा मसाला खरं तर एक ऑथेंटिक पद्धतीने आमच्याकडे तयार होतो वाहिनामध्ये. त्याला कुटून कुटून बारीक करतात किंवा मग पाट्यावरती आपण हा वाटून एकदा कधीतरी नक्कीच दाखवू. बघा एवढे सगळे साहित्य तयार झालं आहे. चला सुरुवात करूया रेसिपी बनवायला. फोडणीची तयारी झाली ना, सुरुवात करूया.
हो झाले. आता तेल घेते.
बरोबर, चला फोडणीची तयारी आपली सुरू झाली आहे चुलीजवळ. आता गावाकडे कसं मंडळी, चुलीजवळ थोडंसं ना अस्तव्यस्त <laughs> प्रकरण असतं, राख असते. सतत चूल धगधगत असल्यामुळे ना ती राख उडून किंवा मग आपण जे पदार्थ वगैरे बनवतो त्याचा आजूबाजूला थोडंसं ना कुठे ना कुठे सांडणं, अस्वच्छ असं काहीच नसतं. गावाकडे चूल हा राख भुरी म्हणतो आम्ही त्याला, ती राख उडते, त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल तर तसं काही समजू नका.
ते भुरी उडते वरती फुगल्यावर. हां. आता तेल तापलंय.
आपलं किचन किंवा आपली चूल नेहमीच स्वच्छ असते. चला तेल तापलंय ना, बरोबर, जिरं टाकते.
हो तापलंय. आधी जिरं टाकते. आता लसूण.
अच्छा, जिऱ्यानंतर छानपैकी लसूण टाकले, मिरची, अरे वा, बरोबर.
लसूण, मिरची.
कढीपत्ता असला तरी पण चालेल ना.
हो.
तेल बऱ्यापैकी चा तापलं या.
हो.
हा हा चला फोडणी.
आता मी कांदा घेते.
बरोबर. कांदा किती घेतला सोनाली?
अक्का घेतला, एक कांदा घेतलाय तो.
बरोबर. आपली या जवळजवळ अर्धा किलो तरी काजूची भाजी असेल ना?
नाही, अर्धा किलो नाही.
अर्ध्यापेक्षा म्हणजे पाव किलोपेक्षा थोडी जास्त असेल ना?
हो, जास्त आहे. हो.
हां नक्कीच, कारण जवळजवळ अर्धा किलोला थोडीशी कमी पडेल, पण अर्धा किलो मात्र आपल्याकडे काजू आहेत.
हो.
हा हा बघा, कांदा टाकल्यानंतर आहे ना फोडणीचा सुगंध मस्तपैकी येतोय, जबरदस्त झकास. आणि चुलीवरती जेवण म्हटलं की त्या जेवणाला नक्कीच एकदम वेगळीच चव असते. चला, विस्तव पण चुलीखाली तयार झालाय. आता ही भाजी बनवण्याची आहे ना एक वेगळीच मजा आहे, किंवा ही भाजी बनताना पाहण्यात देखील वेगळी मजा आहे. कारण कसं आहे, ही भाजी कुठली स्वस्त भाजी नाही आहे.
नाही,
जवळजवळ काजू किती सोनाली भरपूर महाग आहेत ना.
विकत भेटतात, आमचे आहेत म्हणून
आम्ही घेऊन आलो रानातून. जवळजवळ हजार रुपये किलो असे ओले काजू मिळतात ना बाजारात तरी.
भेटतात.
हा, आणि आम्ही जवळजवळ अर्धा किलो काजू तरी खातोय बघा आजच्या भाजीला. अजून भेटतील आम्हाला काजू पुढे.
कुणी नेला नाही तर भेटतील, नाहीतर नाही भेटणार.
हा ना, हा, नाही तर कोणी चोरून नेले तर <laughs> नाही भेटणार भाजी.
हो, अर्ध्या बिया नेला नाही असेल कुणी.
हा नक्कीच नक्कीच.
हम्म.
असो, पण आपल्याला जे भेट भाजी साठी मिळालेत काजू ते आता आपण त्याची भाजी बनवून घेऊया नक्कीच.
आता टमाटर टाकते.
चला, आता कांदा टाकल्यानंतर अर्धा टोमॅटो घेतलायस ना?
नाही, अख्खा घेतलाय, छोटा होता ना, पूर्ण घेतला.
छोटा, बरोबर. मोठा असेल तर अर्धा घेतलाय आणि छोटा होता म्हणून पूर्णपणे तो अख्खा घेतलाय.
ते गावठी आहेत ना, त्याच्यामुळे लहान लहान.
अच्छा, गावठी टोमॅटो आहेत, बरोबर.
हो.
बघा, तेल थोडंसं जास्तच घेतलंय सोनालीने, थोडंसं फोडणीला तेल सुटलं पाहिजे आणि भाजी मस्तपैकी तर्रीदार झाली पाहिजे.
ह्याच्यातल्या अर्ध्या बिया अशाच खाल्ल्यात.
हा <laughs> तरीच म्हटलं अर्धा किलो मध्ये कमी कशा झाल्या, पण छान लागतात ना हे बघा.
हो, मस्त लागतं. असं वाटतं असंच खातच बसावं.
बरोबर. आता रेसिपी बनवताना काय खायचं नसतं, पण खा आता, मोह आवरता येत नाही, कारण अशा पण आहे ना एवढ्या सुंदर आणि एवढ्या छान बिया लागतात ना की विचारू नका. असं वाटतं की ह्या अशाच खाऊन संपवूयात, पण त्याची भाजी पण सुरेख होते म्हणून भाजी बनवू.
भाजी पण चांगली होते.
बरोबर. चला, आपली फोडणी तयार झाली आहे. आता याच्यामध्ये काय मसाले बाकीचे ऍड करणार ना?
हो.
हळद, तिखट आणि गरम मसाला, गोडा मसाला, बरोबर.
गोडा मसाला, गरम मसाला, हो सगळं.
जे इतर आपले काही मसाले आहेत ते नक्कीच आहे, पण याच्यामध्ये विशिष्ट आपण सुक्या खोबऱ्याचं मसाल्याचं वाटण वापरतोय.
हो.
ओल्या खोबऱ्याचं वाटण देखील वापरून खूप सुरेख भाजी होते.
ते आपण तसं केलंय नाही कधी, गोड्या मसाल्यातच कर.
हां, आमच्या इकडे बेसिकली कसं आहे, ह्या गोड्या मसाल्यातच रेसिपी बनते.
हम्म.
मोस्ट ऑफ the सुक्या खोबऱ्याचंच वाटण असतं. कधी काय स्पेशल वगैरे असेल ना, काय स्पेशल चिकन वगैरे किंवा काय, किंवा एक वेगळी पद्धतीने बनवायचं तर आपण थोडंसं ओल्या खोबऱ्याचं सुक्या खोबऱ्याच्या वाटणासोबत ओलं खोबरं देखील घेतो, ओल्या खोबऱ्याचं वाटण घेतो.
सर्वांच्या घरी. तरच.
चला हे बघा इकडे पाहू शकता मंडळी, आपली फोडणी छानपैकी तयार झाली. आता रंग येण्यासाठी, तर्री येण्यासाठी बघा पहिलं काय जातं आहे, एक चमचा तिखट, काश्मीरी लाल तिखट जे असतं त्याने रंग छान येतो, त्याच्यामुळे आपण काश्मीरी लाल तिखट वापरलाय.
एक चमचा तिखट घेते, काश्मीरी तिखट.
झकास. थोडीशी वरून फोडणीवरतीच हळद, फोडणीवरती थोडीशी हळद टाकले आणि थोडासा गोडा मसाला, गरम मसाला याच्यात ॲडेडच आहे ना, याच्यामध्ये आहे ऑलरेडी.
गरम गोडा मसाला. हो हो.
चला हा हा मसाला लागल्याच्या नंतर बघा किती सुगंध भारी येतं.
आता हे मिक्स करून घेते.
म्हणजे फोडणीमध्ये मसाला गेला ना असा डायरेक्ट, कोणी कोणी असं फोडणीमध्ये मसाला परतून काढतं तर नक्कीच कमेंट करू शकतात. एवढा भारी सुगंध येतो ना राव, जबरदस्त. बघा किती छान झालंय. थोडंसं मसाल्यामध्ये अंदाजे एकदम एक दोन चमचे पाणी टाकायचे आणि बघा मसाल्याची ग्रेव्ही कशी झाली आहे. कारण भांड्यामध्ये मसाला लागला नाही पाहिजे म्हणून थोडंसं पाणी टाकायचं. आता बघा सुरेख कशी ग्रेव्ही, घट्ट ग्रेव्ही झाली आहे. तर त्याच्यामध्ये अजून पाणी ॲड होणारच आहे. सुगंध तर अप्रतिम येतो. ॲक्च्युली ही सगळं वाहिन्यातल्या मसाल्याची कमाल आहे. काजू आलेत, बिया टाकून घेतो.
आता बिया टाकून घेते.
हा हा झकास. म्हणजे डायरेक्ट आपण त्याच्यामध्ये फोडणीमध्येच टाकायचे आहेत बिया आणि थोडासा मसाला त्याला लागला पाहिजे आणि वरून थोडंसं थंड किंवा मग गरम पाणी जरी ओतलं तरी चालतं ना.
हो, बिया डायरेक्ट टाक. हो. हो.
बरोबर. बघा हा मसाला बघा किती सुरेख वाटतोय, असंच खावसा वाटतोय, जबरदस्त. आता हे हॉटेलला गेलं ना तर नक्कीच या भाजीचं दोन तीन हजार रुपये तरी जातील, एवढी भाजी म्हणजे क्वांटिटी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही इव्हन वेगवेगळ्या भाज्या पण ॲड करून खूप सुंदररित्या बनवू शकता.
हो.
इव्हन चिकनमध्ये पण काजू बिया ओल्या टाकू शकता, मटनमध्ये पण ॲड करू शकता. त्या भा त्या रेसिपीला भारीच म्हणजे चव येते.
टाक.
चला आता आपण आहे ना पाणी ॲड करणार आहोत. थोडंसं आपण त्याला मसाला लागू देऊया. आणि चूल बघ कशी धगधगते ती, चुलीजवळ प्रचंड गरम होतं या उन्हाळ्यामध्ये.
गरम.
थोडं एक ग्लास पाणी ओतलंय. थोडीशी घट्ट आणि पातळच बनवणार आहेस ना, एकदम मीडियम वेळ लागेल म्हणून थोडंसं पाणी जास्त ओतलंय.
हो, शिजायला जरा टाइम लागेल ते. हो.
ग्रेव्ही बनवणार आहेस की थोडीशी घट्ट?
हो, ग्रेव्ही, थोडी ग्रेव्ही.
हां अच्छा, म्हणजे मीडियम मीडियम पातळ.
एकदम असा रस्सा नाही, पातळ. मीडियम. हा.
बरोबर. बघा म्हणजे पाणी आटवायला देणार आणि त्या बिया देखील शिजल्या पाहिजे.
शिजायला पाहिजे.
बरोबर.
आता पण आहे ना थोडंसं झाकण लावण्यापूर्वी याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ ॲड करणार आहोत.
मीठ मीठ टाक.
आपल्या आमच्या गोड्या मसाल्यामध्ये देखील मीठ असतं, त्याच्यामुळे आम्हाला जेवढं चवीपुरतं पाहिजे तेवढं आपण मीठ घेतलं आहे.
हो.
आता आपण हे झाकण लावून घेणार आहोत.
आणि आता झाकण लावून.
बरं, चला आता थोडा वेळ वाट बघूया, उकळी आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. चला पाच मिनटं झाली आहेत आणि बघा छान अशा आपल्या काजूच्या भाजीला उकळी आहे आलेली आहे. अजून आपल्याला बराच वेळ याला शिजायला द्यायचं आहे, म्हणजे हार्डली अजून पाच मिनटं तरी बाकी आहेत. म्हणजे पूर्णपणे पाणी पण आटेल आणि थोडंसं बिया पण चांगल्या पद्धतीने शिजतील.
हो, पाच दहा मिनिटं पाहिजे.
चला परत बंद करून ठेवू. आणि आज आहे ना जेवण बनवायला आमची विहा पण आली आहे.
विहा पण आहे.
विहा जेवण बनवायला आली चुलीजवळ. हे बघा चुलीवरती इकडे भाजी शिजते, विहा आली. आपण प्रचंड गरम होत आहे ना, आता विहाला आपण बाजूला घेऊन जाऊया. विहा विहा हाय कर, टाटा कर, टाटा असं कर. हां टाटा केलंय. <laughs> चला हाय, हो घाबरवलं कॅमेऱ्याला. चला आता आपण भाजीवरचं झाकण काढलंय. फायनली दहा मिनटं झालेत आणि बघा भाजी कशी घट्ट झाली, सुरेख, मस्त मस्त. हा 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 सुगंध पण भारी येतोय, तोंडाला पाणी सुटलंय, झकास. सोनाली आता थोडंसं अजून वैलावर ठेवशील ना याला?
हो, भाकरी भाजते तोपर्यंत पाणी थोडं.
हा पाणी थोडंसं कमी. हा बरं, या या काजूच्या भाजीसोबत आज भाकरीचा बेत आहे. तर मंडळी बघा आपली काजूची भाजी मस्तपैकी मसालेदार, एकदम घट्ट पण ग्रेव्ही नाही किंवा पातळी नाही अशी भाजी तयार झाली. आणि सोबत आज मस्तपैकी तांदळाची भाकरी आहे. तांदळाची भाकरी आणि काजूची भाजीचं कॉम्बिनेशन अप्रतिम लागतं, जबरदस्त. मंडळी ह्या तयार झालेल्या भाजीची चव कशी आहे ते आपण आता चाखून तुम्हाला नक्कीच सांगणार आहोत. चला मंडळी, चला मंडळी पहिला घास घेऊया. कसं झालंय तो नक्कीच तुम्हाला चव घेऊन सांगतो. हा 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 भाजी बघा किती भारी टेम्पटिंग वाटते असं मस्तपैकी. अरे बापरे काजू पडले असे बघा किती सॉफ्ट झाले ते बघा, काजू किती सॉफ्ट झाले बघा. अशी काजूची भाजी खायला ना जाम भारी मजा येते. विहा देखील बाजूला, आई माझी आहे ना विहाला काजूची भाजी भरवते. चला
धर बी धर बी धर. मस्त मस्त.
हम्म
हा खा बी. बघ कशी खा खा.
भारी झाले म्हणजे काजूची भाजीला आपण म्हणतो ना कधीच अरे काजूची भाजी चांगली नाही झाली असं म्हणू शकत नाही, कारण त्या भाजीना म्हणजे काजू ज्या भाजीत पडतात ती भाजी सरस होते. अप्रतिम झकास भाज्या, मजा आली हा. हे बघा, हे बघा मंडळी, हे बघा मंडळी काजू कसे मस्त छानपैकी शिजलेत, जबरदस्त. असं तर्रीदार पण भाजी झाली, मसालेदार एकदम झकास.
नाही आता.
हम्म एक नंबर, मजा आली.